आणि त्याच निमित्ताने Supriya Sule मस्साजोगमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांचं हेलिकॉप्टर नुकतंच लँड झालेलं आहे, त्याची थेट दृश्य आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी गोविंद शेळके आपल्या सोबत आहेत. गोविंद, मस्साजोगच्या हत्याकांडाला आता जवळपास 2 महिन्यांच्या पेक्षा अधिक कालावधी उलटून गेलेला आहे. या पार्श्वभूमीवर आज सुप्रिया सुळेंची ही भेट अतिशय महत्त्वाची आहे. गोविंद.
पूर्वी याला एक पार्श्वभूमी सुद्धा आहे की ही भेट केव्हा होते. ज्यावेळी suresh Dhas यांच्या संदर्भामध्ये चंद्रशेखर बावनकुळे विधान करतात की Dhananjay munde आणि suresh Dhas यांची भेट झाली, त्यानंतर खरं तर Supriya Sule ह्या पहिल्या नेत्या होत्या ज्या विरोधी पक्षात असताना सुद्धा ज्यांनी suresh धसांचं समर्थन केलं होतं आणि असं म्हणाले होते की माझा त्यांच्यावरती विश्वास आहे, ते जरी भेटले असतील तरी ते चुकीचं वागणार नाहीयेत. आणि अशा पार्श्वभूमीवरती त्यांचा दौरा ठरला आणि दौऱ्यामध्ये सुप्रिया सुळेसोबत जितेंद्र आव्हाड आहेत. जितेंद्र आव्हाडांचा रोल सुद्धा एकूण santosh deshmukh हत्या प्रकरण असेल की महादेव मुंडे यांचं खून प्रकरण असेल, यामध्ये सातत्यानं माध्यमासमोर येऊन ते बोलतायत. आणि त्या पार्श्वभूमीवरती आज ज्यावेळी Supriya Sule आणि जितेंद्र आव्हाड पोहोचलेत मस्साजोगमध्ये, इथं आल्यानंतर ते कुटुंबियांची भेट घेतील. यापूर्वी शरद पवार सुद्धा आले होते. आपल्याला माहिती आहे की शरद पवारांनी भेटून santosh deshmukh यांची मुलगी वैभवीच्या शिक्षणासंदर्भात चर्चा केली होती, एकूण कुटुंबियांचं सांत्वन केलं होतं. आणि आज परत Supriya Sule काय बोलतात, तपासाच्या अनुषंगाने काल झालेल्या बैठकीमध्ये मस्साजोगच्या नागरिकांनी जे तपास यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करावे असे काही विषय समोर आणले होते, ज्यामध्ये पोलिसांवरती कारवाई का होत नाही असे विषय, या सगळ्या विषयावरती मस्साजोगचे नागरिक आज Supriya Sule यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि ते चर्चा करून या पुढची दिशा ठरवणार. त्यामुळे आजचा जो दौरा Supriya Sule यांचा या ठिकाणी मस्साजोगला आहे तो या अर्थाने महत्वाचा आहे की santosh deshmukh हत्या प्रकरणाला आज जवळपास 65-70 दिवस पूर्ण होत आहेत, तरीही त्यातला कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी फरार आहे आणि या तपासाला आणखी वेग येण्याच्या दृष्टीनं आजच्या या दौऱ्याला वेगळं महत्व आहे. पूर्वी.
धन्यवाद गोविंद आपण दिलेल्या माहितीबद्दल. आपण दृश्य पाहतोय, सध्या मस्साजोगमध्ये खासदार Supriya Sule दाखल झालेले आहेत. आज आपल्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीप्रमाणे त्या ग्रामस्थांची भेट घेतील आणि त्याचबरोबर कृष्णा आंधळे जो फरार आरोपी आहे त्या संदर्भामध्ये पोलिसांची एकंदरीतच कारवाई कुठे कमी पडते आणि त्याचबरोबर या संदर्भात पोलिसांनी पुढची काय पावलं उचलली आहेत या संदर्भामध्ये सुद्धा माहिती त्या घेण्याची शक्यता आहे. एकंदरीतच 70 दिवस जवळपास उलटून गेलेले आहेत संपूर्ण या हत्याकांडाला आणि या पार्श्वभूमीवरती Supriya Sule यांची ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते. आमदार संदीप क्षीरसागर सुद्धा आपल्याला या दृश्यांमध्ये दिसू शकतात, तसंच जितेंद्र आव्हाड सुद्धा आज इथे पोहोचणार आहेत. किंबहुना जितेंद्र आव्हाड सुद्धा आहेत Supriya Sule यांच्याबरोबर. आता देशमुख कुटुंबियांची हे नेते भेट घेतील. एकंदरीत पोलीस तपासामध्ये कुठपर्यंत SITची आतापर्यंतची तपास प्रक्रिया आलेली आहे याबद्दल सुद्धा माहिती घेतली जाईल आणि पुढची आंदोलनाची दिशा या प्रकरणात ठरवली जाईल. खासदार बजरंग सोनावणे हे सुद्धा उपस्थित आहेत. एकंदरीतच हे सर्व महत्त्वाचे नेते या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठे ना कुठेतरी सातत्याने देशमुख कुटुंबीय आणि त्याचबरोबर ग्रामस्थांशी संपर्क